नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. मस्त अशी सकाळ झालेली आहे आणि सुंदर दिवसाची सुंदर सुरुवातसुद्धा झालेली आहे आणि त्यासोबत कामाची सुद्धा सुरुवात झालेली आहे. म्हणजेच आज साफसफाई काढलेली आहे, भांडी घासायला काढली आहेत आणि आशुताई बसलेल्या आहेत भांड्यांवर. आणि आम्हाला सगळं आता किचन पूर्ण टाईल्स जे आहेत तर ते म्हणजे आपल्या किचनला पूर्ण टाईल्स आहेत, तर ते सगळ्या टाईल्स घासून काढायच्या, किचन स्वच्छ करायचं, खालचं सगळं स्वच्छ करायचं, पूर्ण फरशी वगैरे धुवून घासून काढायची. तर ते काम आहे. आता सगळी भांडी मोकळी करून झालेली आहे. जे पसारा जो आहे म्हणजे साहित्य जे काढलेलं आहे ते सगळं असं भरून ठेवलेलं आहे पिशव्यांमध्ये वगैरे. आणि भांडी तर आता तिने बाहेर घेतलेलीच आहेत घासायला. आतमधला पसारा थोडासा दाखवते. काढा की, एकच डब्बा काढला, बाकीचं कोण काढणार? चला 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 चला, साफसफाई करायची आज.
आणि खाली म्हणतो म्हातारी जागा नाही. ये ना. बाहेर ये. चल, वडील घे बस. खुर्ची
बाहेर देत नाही, काढ बाहेर.
घे बस.
झालं.
भांड्यांचा सगळा पसारा आहे आणि एवढी भांडी मोबाईल बघत चालू आहे काम.
मग काय, टीव्ही बघत मनोरंजन नको वय, काम करते म्हणल्यावर.
कुठे आहे फोन?
हा बघ की. ए!
हे बघा, काहीतरी लावलंय हा. आणि इथं भांडी घासते बघा कसं.
भांडी घासून काहीतरी टाइमपास नको वय.
तर हा आतमधला पसारा, खालच्या ट्रॉलीज काढलेल्या आहेत. फ्रीज थोडा पुढे घेतला आहे, फ्रीज पण साफ करायचं आपल्याला, हे सगळं साफ करायचं. आणि धूळ तुम्ही बघू शकता किती सारी आहे. आता ही जी टाईल्स आहे ना, ही पूर्ण जी टाईल्स आहे आपली किचनची, ही पूर्ण टोटली ही सगळी घासून काढायची आणि पुसून घ्यायची. नंतर फरशी घासून काढायची, पुसून घ्यायची, ओटा सगळा घासून काढायचा, पुसून घ्यायचा. पुन्हा हे जे ड्रॉवर जे आहेत तर हे ड्रॉवर सगळे पुसून घ्यायचे स्वच्छ. आणि एकदम सगळं स्वच्छ झाल्यानंतर मग भांडी आणून पुन्हा लावायचे आहेत. ज्यावेळेस पसारा सगळा याच्यामध्ये बसतो असं वाटतं काहीच पसारा नाही, एकदम कमी आहे. पण तुम्हाला मी पसारा दाखवते, म्हणजे भांडी दाखवते किती आहेत ते.
तर इथे तुम्ही बघू शकता ही सगळी भांडी, हा एवढा संसार, प्लास्टिक, स्टील,
एक्स्ट्राची भांडी घरात 4 लोक येतात.
एक्स्ट्राची वगैरे काही नाही आहेत. 4 लोक असली तरी एवढी भांडी लागतातच, कळलं?
एवढी नाही लागत बा.
<laughs> आणि आशुताईंचा चाललंय भांड्यांवर ताव काढायचा. ए नीट घास,
ए नीटच घासती. आता या डिशचा कलरच तसला आहे, त्याला मी काय करू?
निघे ना पण, निघे ना पण, स्वच्छ घास, जोर लाव जरा, हा जोर लाव.
आता तर नुसती पाण्यातनं काढणार.
तर मागच्या साईडला भांडी घासायला घेतलेली आहेत आणि चला आता राहिलेलं जे काम आहे ते आवरायला सुरुवात करतो. आहो आणि चैतन्य सुद्धा आहेत मदतीला. तर आता इकडे सुरुवात करतो मस्तपैकी किचन साफ करायला. चला मस्त अशी वडापाव पार्टी चालू आहे. गरमागरम वडापाव आणि सोबतच कांदा भजी आणलेली आहेत.
आहे का चांगलं लागतंय का?
आणि आता याच्यावर ताव मारायचा आहे आणि पुन्हा राहिलेली कामं करायची आहेत.
आज जेवायचं नाही रे.
तर बघा या पद्धतीने छान असं सगळं किचन स्वच्छ घासून पुसून चकाचक झालेलं आहे. फ्रीज वगैरे सगळा साफ झालेला आहे आणि किती सुंदर दिसतंय बघा. ही जी टाईल्स आहे ना, ही टाईल्स पूर्ण वरपासून ते खालपर्यंत पूर्ण घासून पुसून सगळी चकाचक झालेली आहे. आणि भांडी किती राहिलेत आपण बघूयात. अर्धा पसारा इकडे टाकलाय, <laughs> भांडी इथे वाळत घातलेत. आमचे चैतन्य आलेत आत ना, इकडे इकडं हे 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 हे
हे कुठे ब्रश
बाहेर आहे, बाहेर बापूंनी घेतलाय.
कसलंही होत यार.
आवाज घुमतोय.
काय रे
तो ब्रश हवाय त्याला.
इस्त्री होय
हा, आणि इकडे एवढी भांडी राहिलेली आहेत आणि आशुताईंचा छानसा जोर चालू आहे आणि आहो घासतायत.
इस्त्री पाहिजे मला, दरवाजाला इस्त्री करायची.
आहो काय घासतायत? <laughs> ड्रॉवर.
विम जेल दे, त्यानं घासायचं ना.
काय काय म्हणलीस?
तुझा
मी चालले आतमध्ये.
जा मटण आण 2 किलो.
हा आणि
आज गुरुवार आहे, सुका बोंबील कर, वाळलेला असतं त्यात वर्षात नसतंय.
हा वाळलेलं असतं. आणि
आणि सुकट सुकी कर.
बर, सुखा बोंबील आणि सुकट सुकी.
आणि नाही नाही, पातळ सुकट
बर बर, अजून
अजून नको काय, बस.
बस होय. आज शेगडीच पेटणार नाही पण
हो ओली आहे.
ओली आहे ती, काय आता उद्या सकाळपर्यंत सुकत नसते.
ओ न्या की आहो, कुठे ठेवू आम्ही?
अहो हो, अहो अहो पाडाल सगळं दे.
अगं धर ना.
बघा काम सोडून कसा बसलाय बघा.
आवर, व्हिडिओज टाकते आता तुझा, थांब. तर फायनली भांडी घासून झालेली आहेत आणि आता अजून लावायची राहिलेली आहेत. तर असं हे मोकळं किचन कसं वाटतंय मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि नंतर सगळं ठेवल्यानंतर कसं वाटतंय तेही मला नक्की सांगा. कुठलं छान वाटतंय, साहित्य ठेवल्यानंतर चांगलं वाटतंय की हे असं मोकळं आहे हे असं चांगलं वाटतंय. तर चला आता आत्ताच फ्रेश झाली आणि आता म्हटलं थोडंसं चहा करावा, चहा घ्यावा आणि मग भांडी आहेत ते सगळं मग साहित्य भरून डबे वगैरे सगळं म्हणजे भांडी लावायला घ्यावेत. मंडळी जेवण झालेलं आहे आणि थोडासा पसारा अजून बाकी आहे, पण आता जाम कंटाळा आलेला आहे, त्यामुळे मग आता फक्त कपाटं राहिलेत, भांडी सगळी लावून घेतलेली आहेत, भांडी लावून झालेली आहेत. फक्त आता ही जी ठोकळ ठोकळ म्हणजे आता हे कपाटं म्हणा, ओव्हन राहिलेलं आहे आणि हे मोठं टोप वगैरे असं राहिलेलं आहे, ते फक्त ठेवायचं राहिलेलं आहे. तर ते उद्याच ठेवून घेईन, कारण खूप कंटाळा आलेला आहे, सगळ्यांनाच कंटाळा आलेला आहे, सगळ्यांनीच भरपूर म्हणजे सगळ्यांचंच म्हणजे मदतही झाली, कामही खूप छान झालं आणि एका दिवसामध्ये पूर्ण क्लिअर झालं. त्यामुळे मग म्हणजे किचनचा फक्त फक्त आणि फक्त किचन आज पूर्ण क्लिअर झालं. आता बाकीचं जे आहे ते आता 2 दिवसात हे सगळं साफ करून घ्यायचं. हे काय फक्त म्हणजे म्हणजे झाडू फिरवायचा, जाळ्या वगैरे ज्या असतात त्या फक्त म्हणजे क्लीन करायचं असं. तर असो, आज खूप कंटाळा आलेला आहे आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते, कारण आता वेळ झाली आहे आरामाची. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.